नमस्ते, मी हेमा. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मी जाड पोह्यांचा तळलेला चिवडा कसा बनवते तर तो तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. तर हा चिवडा बनवायला सुरुवात करण्याआधी ना आपल्याला हा असा बारीकवाला तिखट शेव बनवून घ्यावा लागतो. जर तुम्ही घरच्यासाठी बनवणार तो तिखट शेव विकत आणलात तरी चालेल किंवा पिवळा शेव घातलात तरी चालेल. आणि मग तो असा चुरून घ्यायचा शेव बनवून झाला की. आता हा मी ऑर्डरचा बनवते आहे ना म्हणून तुम्हाला सांगते. आणि मग हे बघा, हे जाडे पोहे आहेत ना ते स्वच्छ साफ करून घेतले आहेत. कढईमध्ये ना मीडियम गॅसवरती तेल तापत ठेवायचं, मोठ्या गॅसवर ठेवायचं नाही, मीडियम गॅसवरती चांगलं तापून घ्यायचं. आणि मग थोडेसे पोहे टाकून बघायचे आणि ते पटकन वर आले ना तर समजायचं की व्यवस्थित बरोबर ते तेल तापलेलं आहे. मग त्याच्यामध्ये पोहे घालायचे, ते वरती आले की झाऱ्याने हलवून घ्यायचे आहेत. आणि मग अशा ह्या मोठ्या जाळीच्या झाऱ्यांना ते पटकन काढून घ्यायचे आहे. आणि हीच स्टेप इथली खूप महत्त्वाची आहे. आणि जर तुम्हाला थोडा जरी वेळ लागला तरी त्या मग पोह्यांना करपट वास येणार. त्यामुळे ह्या चिवड्याची हीच खासियत आहे की ते व्यवस्थित तळता आले पाहिजेत. आणि तुम्ही झाऱ्यामध्ये घालून पण तळू शकता, पण ते पोहे ना असे फुलत नाहीत, ते थोडेसे असे थोडेसे घट्टसारखे लागतात असे. त्याच्यामुळे असे पोहे हे केले ना की मस्त असे एकदम चुरचुरीत लागतात. आणि मग ते काढून घ्यायचे आणि ते पोहे गरम असतानाच ना त्याच्यावरती हळद टाकायची, काळं मीठ टाकायचं, साधं मीठ टाकायचं आहे. आणि नंतर मग ना तिखट, धणे, जिरे आणि बडीशेप याची मी पावडर केलेली आहे आणि ती त्याच्यावरती घातली. आणि नंतर मग हे ना ह्या पद्धतीने हलवायचं आहे आणि गरम असतानाच ही क्रियासुद्धा आपल्याला करायची आहे. मग याप्रमाणे मी अर्ध्या पोह्यांना ते मसाला लावून घेतला. मग पुन्हा मी उरलेले अर्धे पोहे तळून घेतले आणि मग त्याच्यावरती पुन्हा हा मी मसाला घातला सगळा आणि छानपैकी असे ते मिक्स करून घेतले आहेत. आता उरलेल्या तेलामध्ये ना गॅस बारीक करायचा आणि हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि बारीक गॅसवरती सतत ते ढवळत राहायचे आहे. आता हे तेल कमी आहे पण तरी पण ह्या तेलात ते व्यवस्थित भाजले जाणार. आणि नंतर मग ते सतत ढवळत राहायचं, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे छान त्यांना थोडीशी चव येते शेंगदाण्यांना. आणि मग नंतर ह्या ना मी 25 एक ना ठेचून घेतलेली लसूण आहे आणि ती मस्त अशी खरपूस भाजायची, अजिबात ओली राहता कामा नये. आणि ती भाजून काढली. नंतर मग कढीपत्ता भरपूर सारा भाजून काढला. आणि मग ह्या मिरच्या घेतल्या होत्या, 20 मिरच्या आहेत, तर त्या मी बारीक कापून त्या पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला त्या भाजायच्या आहेत. तोपर्यंत मी इथे ह्या पोह्यांना ना पिठी साखर चाळून ती लावून घेतली, सगळीकडे पसरून लावून घेतली. आणि नंतर मग त्याच्यामध्ये हा आपण जो चुरलेला शेव आहे ना तो त्याच्यामध्ये घालून असं ढवळून घ्यायचं. खरं तर चमच्याने ते ढवळायचंच नाही आहे, पण मी दाखवलं तुम्हाला, पण खरं तर ते ना असं तो पातेला आपला आहे ना ते हलवून ढवळायचं असतं, म्हणजे तो चुरत नाही. नंतर मग हे सगळे तळलेले पदार्थ त्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि मग असं ढवळून घ्यायचा किंवा मग असा तो पातेला आपलं ते हलवून घ्यायचं. आणि अशा प्रकारे ना हा बघा हा आपला चिवडा तयार होतो. खूप मस्त भारी कुरकुरीत खुसखुशीत आणि खूप भारी लागतो. तुम्ही हा चिवडा नक्की करून बघा. थोडासा पाव किलोचाच का होईना पण तो करून बघा, तुम्हाला आवडेल नक्कीच. आणि अशा प्रकारे मी हा ऑर्डरचा चिवडा असा बनवते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thank you.